नमस्कार, होम मेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण उपवास स्पेशल अगदी झटपट होणारी, योग्य प्रमाणासह चवीला खूपच छान लागणारी अशी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये 2 वाटी म्हैशीचं किंवा गाईचं दूध वापरलं तरीही चालेल. 2 वाटी दूध आपण या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे दूध आपल्याला पूर्णपणे उकळवून घ्यायचं आहे. गॅस मोठा करूयात म्हणजे दुधाला पटकन उकळी यायला सुरुवात होईल. थोड्या प्रमाणात केसरच्या काड्या यामध्येच घालून घेऊयात. जसजसं दूध उकळायला सुरुवात होईल तसतसं या केसरच्या काड्यांचा रंग या दुधामध्ये मिक्स व्हायला सुरुवात होईल. आता आपण या काड्या दुधामध्ये एकसारख्या मिक्स करून घेऊयात. गॅस मोठा करूया आणि दुधाला उकळी यायची वाट पाहूयात. तुम्ही पाहू शकता दुधाला एकसारखी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. केसरच्या काड्या घातल्यामुळे याला रंगही खूप छान यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी भिजवलेले शाबूचे तांदूळ आहेत ते घालून घ्यायचे आहेत. 2 वाटी दुधासाठी अर्धी वाटी शाबूचे तांदूळ मी वापरलेले आहेत. आता हे संपूर्ण शाबूचे तांदूळ या दुधामध्ये घातल्यानंतर हे दूध थोडं थंड झालेलं आहे. गॅस मोठा करूयात म्हणजे या दुधाला पटकन उकळी यायला सुरुवात होईल. दुधाला उकळी आल्याशिवाय आपल्याला कोणतीही पुढची प्रोसेस करून घ्यायची नाहीये. जसजशी दुधाला उकळी यायला सुरुवात होते तसतसे यामध्ये घातलेले तांदूळ आहेत, शाबूचे तांदूळ, ते वरती यायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता हळूहळू शाबूचे तांदूळ वरती यायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपण मध्यमच ठेवलेला आहे म्हणजे पटकन उकळी यायला मदत होते. आता तुम्ही पाहू शकता दुधाला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धी वाटी साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. साखर घातल्यानंतर गॅस आपल्याला पुन्हा मोठा करायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं जोपर्यंत साखर यामध्ये पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत. आणि सारखं हलवल्यामुळे शाबूच तांदूळ जे आपण यामध्ये घातलेले आहेत तेही खालून कढईला चिकटले जात नाहीत, दुधामध्ये एकसारखे मिक्स होऊन जातात. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि हे दूध आपल्याला थोडा वेळ असंच उकळवून घ्यायचं आहे. साधारण 10 मिनिट आपल्याला हे दूध गॅस मंद करून उकळून घ्यायचं आहे. जसजसं दूध उकळलं जातं तसतसं ही खीर घट्टसर व्हायला सुरुवात होते. शाबूच्या तांदळातील संपूर्ण स्टार्च असतो तो या दुधामध्ये मिक्स होतो आणि ही शाबूच्या तांदळाची खीर आहे ती अगदी घट्टसर होते. आता यामध्ये आवडीनुसार वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीही चालतील. थोड्या प्रमाणात तुपाची धार जरी तुम्ही यामध्ये सोडली तरीही चालेल. मी यामध्ये तूप अजिबात वापरणार नाहीये. आता ही खीर आपल्याला थोडा वेळ अशी शिजवून घ्यायचं आहे. याचा सुगंध खूप छान यायला सुरुवात झालेली आहे. याचा दाटसरपणाही तुम्ही पाहू शकता. खूपच अशी छान ही शाबूच्या तांदळाची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करूयात. तयार झालेली ही खीर तुम्ही गरम आहे तोपर्यंतच खाऊ शकता. खीर जसजशी थंड होते तसतशी अगदी घट्टसर व्हायला सुरुवात होते. यासाठी ज्यावेळेस तुम्हाला खीर खायची आहे अगदी 10 मिनिट आधी ही खीर तुम्ही बनवून घ्या. गरम आहे तोपर्यंतच खाण्यासाठी सर्व करून घेऊयात.
तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, दिसताना तर खूपच छान दिसत आहे, चवीलाही तेवढीच छान लागणारी अशी आज आपण शाबूच्या तांदळाची खीर बनवलेली आहे. थोड्या प्रमाणात सजावटीसाठी पिस्त्याचे काप घालून घेऊयात. गरमागरम ही खीर खाऊ शकता. ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.